12 जुलै 2025ला तुमसर पोलिसांनी दोन आरोपींना मुद्देमालासह 3 गुन्ह्यात अटक करून वाहवाही लुटली. परंतु येथील एका आरोपीच्या पत्नीने पोलिसांनी बनावट पुराव्याने माझ्या पतीला फसविल्याचे गंभीर आरोप केल्याने पोलिसांची कारवाई ही संशयाच्या भोवऱ्यात आली आहे. ही घटना काय आहे यावर आपण सविस्तर चर्चा करूया. मी गणेशराव आणि तुम्हा सर्वांच्या BBG News तुमसरमध्ये स्वागत आहे. 5 जुलै 2025ला तुमसर रोड रेल्वे स्टेशनमध्ये एका महिला प्रवाशांची बॅग चोरी प्रकरणामध्ये तुमसर रोड रेल्वे पोलिसांनी दोन भावांना अटक केली. त्यामध्ये एकाचे नाव विलास सर्जेराव जाधव वय 31 वर्ष आणि दुसरा सुनील सर्जेराव जाधव हा जवळपास 25 वर्ष आहे. या दोघांना अटक करून गुन्हा दाखल केला व पुढील कारवाई करता गोंदिया रेल्वे पोलिसांच्या हवाली केले. त्यानंतर तुमसर शहरातील चोरी प्रकरणात तपासाच्या नावावर तुमसर पोलिसांनी त्या दोघा भावांची कस्टडी मागितल्यावर त्यांना तुमसर पोलिसांच्या हवाले करण्यात आले. त्यानंतर 12 जुलैला तुमसर पोलिसांनी त्या दोघा आरोपींना शहरातील नाग मंदिरातील दानपेटी चोरी, मोटारसायकलची चोरी आणि बॅटरी चोरीच्या गुन्ह्यात अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. ही सर्व जी माहिती आहे ती माहिती पोलीस विभागाने पत्रकारांना एका प्रेस नोट मार्फत दिली. परंतु त्या प्रेस नोटमध्ये काय लिहिलं आहे की गोपनीय माहितीच्या आधारावर तुमसर पोलिसांनी ही कारवाई करून या दोघांना अटक केले. वास्तविकता हे सर्व खोटं आहे. तुमसर रोड रेल्वे पोलिसांनी या दोघांना अटक केलं होतं आणि यांना हवाले केलं होतं. मला हे कळलं नाही की यांनी अशी खोटी माहिती का दिली. यातील आरोपी विलास सर्जेराव जाधव यांची पत्नी सुरेखा जाधव हिने पोलिसांची कारवाई खोटी असून पोलिसांनी आमच्या घरी पिकअप गाडीवर ही दुचाकी व बॅटरी आणून ठेवले व खाटेवर पैसे ठेवून माझ्या पतीला खोट्या आरोपात अटक केल्याचा गंभीर आरोप केला आहे. तिने सांगितले की मला 4 मुले आहेत व आम्ही गावोगावी जाऊन गोटा चांदीचे पैजण, डोक्याचे केस व जुने मोबाईल घेऊन कप बशा विकत असतो. आम्ही गरीब लोक आहोत, जसे तसे आपले पोट भरतो, आम्ही चोऱ्या करत नाही. माझे पती पूर्णपणे निर्दोष आहेत. कदाचित होऊ शकते की माझ्या दिराने चोरी केली असेल, पर या सर्व गुन्ह्यामध्ये माझा पती पूर्णपणे निर्दोष आहे. या संपूर्ण घटनेचे वास्तविक काय आहे याबाबत तुमसर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सयाम यांना विचारले असता त्यांनी काही वेगळे सांगितले. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले, परंतु BBG न्यूजने त्यांना सखोल विचारले असता त्यानंतर त्यांनी सांगितले की ही जी दुचाकी गाडी जी आम्ही जप्त केली आहे ती तुमसर रोड इथं होती, ती आजूबाजूला होती आणि सर्व गुन्ह्याचा तपास एकत्र करायचा होता म्हणून आम्हाला ही गाडी तिथे आणावी लागली.
नाहीतर आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणचा तपास करावा लागला असता. हे सराईत गुन्हेगार असून यांची टोळी आहे, यांच्या एक सोबती फरार झालेला आहे, त्यांच्यावरही कारवाई करावी आहे असे त्यांनी सांगितले. या कारवाईमध्ये एक गोष्टीचा साम्य दिसून आला की आरोपीची जी पत्नी आहे तिने जो आरोप केला की गाडी पिकअपने आणून त्यांच्या घरी ठेवण्यात आली आणि पोलीस उपनिरीक्षक यांनी जे बोलले की ही गाडी कुठेतरी होती, परंतु आम्हाला एकत्र तपास करायचा होता म्हणून आम्ही ही गाडी इथे आणली, म्हणजे ह्या दोघांमध्ये कुठेतरी साम्य दिसून येते. परंतु पोलिसांना ही गाडी का आणावी लागली? एकीकडे आरोपीची पत्नी सुरेखा नाही तर त्यांच्या आजूबाजूचे जे शेजारी आहेत ते सांगतात की दुपारी पिकअपने ही दुचाकी व बॅटरी आणून त्यांच्या घरी ठेवण्यात आले व रात्री पोलीस येऊन नंतर कारवाई करण्यात आली. नियमानुसार ज्या ठिकाणाहून तुम्ही मुद्देमाल जप्ती करता तिथेच पंचनामा करायला पाहिजे, परंतु या कारवाईत पोलिसांनी असे केले नाही की तुमसर पोलिसांनी असे का केले नाही आणि यामुळेच त्यांच्या या कारवाईवर संशय केला जात आहे. या प्रकरणात विलास जाधव यांची पत्नी सुरेखा जाधव, त्यांचा मुलगा व शेजारी यांनी BBG न्यूजला काय सांगितले ते अगोदर आपण बघूया.
काल काय झालं, मला पोलीस चौकीमध्ये तुमसरला बोलवलं त्यानं, तुझा नवरा इथं आलेला आहे म्हणून. मी भेटीसाठी माझ्या लहान पोराला घेऊन गेले तिथं. तिथं गेल्याच्या नंतर मी तिथं बसले नवऱ्याजवळ. इकडं आहे का नाही दोन पोलीस आलतेत म्हण, बाईकवर दोघं होते म्हण, आणि पिकअप करून गाडी आणली. गाडी आणून माझ्या दारापुढे ठेवली. तिथं एक गाडी ठेवली आणि तिथं बॅटरी ठेवली त्यानं. ते ठेवल्याच्या नंतर मला माहीत झालं, माझ्या पोरीनं फोन केलं मला, तर मी पळत वापिस त्या ठाण्यावर गेली डबल. आणि त्या पोलीस लोकांना काय केलं, मला मधी नाही जाऊ दिलं. आणि एकच पोलिसांना माझ्या संग बोलणी केली, बाई म्हणे तू घाबरायचं नाही म्हणे, त्या गाडीचं केस फीस काहीच नाही होणार तुझ्यावर म्हणे, आणि ते गाडी म्हणल्यावर आमची आहे, आम्हाला टाइम नाही भेटलं म्हणून त्याच्यानं ते गाडी आम्ही तिथं लावलीत म्हणे गाडी ती, असं म्हणून मला सांगितलं. मग घरी आले, मग घरी आल्यानंतर मी इथं जाऊन पोलीस बंदी केस करणार होते, तर लगेच माझ्या नवऱ्याला घेऊन आलेत आणि माझ्या देराला पण इथं घेऊन आले, ठाण्यामधून आणले ते इथं. आल्याच नंतर माझ्या नवऱ्याच्या हाती फोन लावून दिले त्यानं, तुझ्या बायकोला बोलून घे म्हणून. माझ्या नवऱ्यानं मला काय सांगितलं की सुरेखा तू घरी ये, मी जेवण आणलं तुझ्यासाठी, असं म्हणून मला बोलवलं त्यानं. तर मग मी घरी आले, मी म्हणलं साहेब म्हणलं हे बिनाकारणचं आमच्यावर केस का म्हणून लावून राहिलात तुम्ही म्हणलं, काय केस आहे बघ, जे बॅकीबद्दल भेटलं तेच करा तुम्ही म्हणले, फालतूचे केस करू नका आमच्यावर गरीबावर म्हणलं, चार चार लेकरं आहे म्हणलं माझ्याजवळ. तर ते का म्हणे काही घाबरायचं नाही म्हणे, तू जर जास्त कलमा करशील तुला मी अंदर करीन, असं म्हणून जबरदस्ती करू लागलेत ते. तर माझ्या नवऱ्याला मध्ये म्हणले जाय म्हणे तू पॅन्ट बदल म्हणे. माझा नवरा पॅन्ट बदलायला गेला, ते पोलीस मध्ये जाऊन आपले स्वतःच्या खिशातले पैसे काढून त्या पलंगाखाली ठेवून त्याची फोटो माझ्या नवऱ्या संग काढली जबरदस्तीने त्यानं. तर मला का म्हणे तुमच्या तुमच्या माणसाने आम्हाला लय मोठं साथ दिला म्हणे, तू घाबरू नको म्हणे, तुझ्या नवऱ्याला आम्ही 2 दिवसामध्ये सोडून देईन, एवढं त्यानं म्हणलं मला. आणि याच्यात खाली माझे देर चोर आहेत, माझे नवरा काही चोरायलाच नाही, कुठं काही केस नाही, कुठं त्या डायरीवर पण त्याचं नाव नाही, दवाखान्यात पण नाव नाही त्याचं.
रात्रीच्या 4-5 पोलीस आलतेत, पप्पाला माझ्या काकाला फोटो काढलेत. फोटो काढल्याने पोलिसने सांगितले, बाई घाबरू नको, उद्या सकाळी ना तुमच्या नवऱ्याला सोडतो म्हणून. ते पोलीस माझ्या पप्पाला घेऊन आत गेले, गाडीमध्ये आत गेले.
आणि खिशातले पैसे काढून आहे ना आमच्या पलंगाच्या खाली ठेवलं होतं. आणि पोलीस पैसे म्हणजे बहिणीला विचारलं, ते पैसे कोणाचे? म्हणजे बहिणीने म्हणले तुमचे पैसे आहेत. ते पैसे घेऊन आहे ना पैसे माझ्या पप्पा संग ते पैसे मग फोटो काढले ते पोलिसनं. गाडीवर ना पिकअपमध्ये आहे ना गाडी आणले होते पिकअपमध्ये.
किती पोलीस होते?
दोन पोलीस, जाड जाड पोलीस होते दोन. ते म्हणले, "ये घाबरू नको, ही गाडी आहे तुमचीच आहे गाडी" म्हणले.
माझं नाव हरिचंद मोफत सहारे, आंबेडकर वार्ड. माझ्या घराचे किराणा राहत होते, ते किराणा राहत होते लोक. हे घरी नव्हतं कोणीच. तर डग्ग्यानं गाडी आणला आहे ना ना बॅटरी आणला आणि तिथे ठेवला याच्या घराच्या पुढं. मग रात्री 8 वाजे येऊन शनिवारी त्यानं मग ते गाडीमध्ये फोटो वगैरे काढला ना त्या बुद्धीच्या गद्याजीवर बाजूवर पैसे ठेवला आणि त्या पैशाची फोटो काढला.
तुम्ही पाहिले का ते?
हा, पाहिला पोलीसवाल्याने.
नाही, तुम्ही पाहिले का ते?
हा, मी ना पाहिला ना. ना आम्हाला भगवला ते ना आणखी म्हणते तुमची फोटो काढून राहिलो म्हणते आम्ही म्हणते.
किती पोलीस होते?
तर ते होते 6-7 जण होते. गाडीच होती त्याची.
आरोपी विलास जाधवची पत्नी सुरेखा जाधव, त्यांचा मुलगा व शेजारी यांनी जे आरोप केले ते गंभीर स्वरूपाचे आहेत. तेव्हा वरिष्ठांनी या घटनेची सखोल चौकशी करून सत्य काय ते बाहेर काढणे गरजेचे आहे, नाही तर पोलिसावरील विश्वासाला तडा बसेल. अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी BBG न्यूजला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करा.